तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये काकाचा, मामाचा, मावशीचा, you know दूरचा भाऊ, बहीण कोणीतरी असेलच की जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, स्पेशली यू पी एस सीची. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. त्याआधी तुम्ही जर रीडर्स डायसच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी ते करा आणि रीडर्स अंडरस्कोर डायसच्या इंस्टाग्राम चॅनलला जर तुम्ही फॉलो करत असाल तर ती मीच आहे. <laughs> Let's get started with the video. तर आज आपण कलेक्टर साहिबा या पुस्तकाविषयी जाणून घेणार आहोत. तर नावावरून तर तुम्हाला कळलं असेलच की एका मुलीची स्टोरी असेल जी कलेक्टर कशी बनती याविषयी आहे. तर ऐन तारुण्यात एखाद्या ध्येयाच्या पाठीमागे जीव तोडून धावताना मध्येच एकदमच प्रेमात पडणं ही काही खूप नवीन गोष्ट नाही. आपण कितीतरी मूवीज पाहिल्यात, लाईक ट्वेल्थ फेल पाहिलं आहे, त्याच्यानंतर ती ॲस्पायरंट नावाची सिरीज आहे यूट्यूबवरती, ती पण पाहिली आहे. त्याच्यामध्ये पण दाखवलं आहे की यू पी एस सीची प्रिपरेशन करता करता एक side by side love story कशी वळण घेत असेल, तर त्याविषयीच हे पुस्तक आहे. परंतु प्रत्येकाची लव्ह स्टोरी you know लग्नाच्या स्टेशनपर्यंत पोहोचतेच असं नाही. तर मग लेखकाचं काय झालं, लेखकाने त्याची U P S C qualify झाली की नाही किंवा हिची झाली आणि त्यांचं लग्न झालं की नाही, हे जाणून घेण्यासाठी तर तुम्हाला पुस्तकच वाचावं लागेल. तरीही या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला हे पुस्तक वाचताना मला काय काय वाटलं, यातल्या कुठल्या गोष्टी मला आवडल्या आणि कुठल्या नाही आवडल्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो मला आवडलेल्या गोष्टींपैकी पहिली गोष्ट ही आहे की एकतर U P S C is like एक जुगार खेळल्यासारखं आहे. म्हणजे एक लाखो विद्यार्थी त्यासाठी बसतात, काही शे दोनशे पोस्टसाठी लाखो विद्यार्थी बसतात आणि काही मुठभर लोकांचं सिलेक्शन होतं. सो अशा वेळी यश, अपयश, विजय, पराभव या काही गोष्टी नशिबावरती पण अवलंबून ठेवाव्या लागतात. पण तरीही तुमच्या हातात काही गोष्टी असतात आणि काही तुमच्या हाताबाहेर असतात नशिबासारख्या. तर तुमच्या हातातल्या गोष्टींवरचा जो कंट्रोल आहे, जो होल्ड आहे, तो तुम्ही लूज कसा नाही केला पाहिजे याविषयी लेखकाने जे सांगितलं आहे ते मला फार आवडलं. तर या पुस्तकातली दुसरी महत्त्वाची गोष्ट मला ही आवडली की जशी यू पी एस सीचे परीक्षेचे जे तीन टप्पे असतात, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू, तसे विद्यार्थ्यांच्या you know preparation जर्नीचे पण काही टप्पे असतात. ते लेखकाने खूप छान सांगितले. फॉर एक्झाम्पल, काही लोकांना आधी प्रिलिम्सचा फोबिया असतो, कसं बसं ते प्रिलिम्स क्वालिफाय करतात आणि मग नंतर मेन्समध्ये गटांगळ्या खातात. सो मेन्स क्वालिफाय झाल्यानंतर मग त्यांना लगेच लबासनाची स्वप्न पडू लागतात आणि जशी मेन्स क्वालिफाय होऊन इंटरव्ह्यूमध्ये जातात तेव्हा तिथे you know थोड्याशा you know मार्कांमुळे त्यांचं ते इंटरव्ह्यूमधून ते बाद होतात आणि त्यांना मग नंतर प्रिलिम्सपासून सुरुवात करावी लागते, लाईक सापशिडी खेळल्यासारखं. तर या जर्नीच्या साईड बाय साईड एक आपली वेगळी जर्नी चालू असते विद्यार्थ्यांची, जसे की लायब्ररीमध्ये बसून टाइमपास करणं, झोपेवरती कंट्रोल न मिळणं, त्याच्यानंतर राजकारणावरती you know रात्र रात्रभर गप्पा मारणं, आपल्याला खूप नॉलेज आलंय हा कॉन्फिडन्स असतो ना त्याच्या पाठीमागे. आणि त्यातल्या त्यात जर मध्येच प्रेमाचा अपघात झाला तर मग कॉन्सन्ट्रेशन करायला भयंकर अडचणी येतात आणि साईड बाय साईड घरच्यांच्या अपेक्षांचं ओझं, त्यातल्या त्यात तुम्ही जर आजारी पडले परीक्षेच्या पुढे पुढे मग तर खूपच प्रॉब्लेम होतो. तर या जे जर्नीचे जे हे जे टप्पे आहेत की काही ठिकाणी तुम्ही पास होता, काही ठिकाणी तुम्ही कॉल डिस्क्वालिफाय होता, तर हे लेखकाने खूप छान पद्धतीने सांगितलेले आहेत. तिसरी मला या पुस्तकातली आवडलेली एक गोष्ट अशी आहे की बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या आजूबाजूचे लोक, ज्याला आपण समाज म्हणतो, त्याच्यानंतर आपले पालक आणि नातेवाईक, अगेन क्लासेसवाले आणि यू पी एस सी परीक्षा क्वालिफाय झालेले लोक, तर यांनी ना आपल्या आजूबाजूला असा फुगा बनवून ठेवला यू पी एस सीचा की खूप ग्रेट परीक्षा आहे, खूप मोठं काहीतरी अचीव केल्यासारखं आहे. तर त्यामुळे कित्येक हुशार विद्यार्थी या रॅट रेसमध्ये हकनाक भरडले जातात, खूप हॅरेसमेंट होते त्यांची. म्हणून तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की शाळा कॉलेजमध्ये ज्या पुस-, ज्या विद्यार्थ्यांनी खूप चांगलं you know score केला असतो अभ्यासामध्ये, तर त्यांचा या मोठ्या जायंट परीक्षेमध्ये नॅशनल लेवलला निभाव लागत नाही. आणि हा फुगा जो बनलेला आहे, तर ॲक्च्युली असं असतं की जेव्हा तुम्ही यू पी एस सी qualify होतात, I S I P S किंवा I F S बनतात, तर तुम्ही सरकारचे नोकर आहात. पण त्यांना लोकांमध्ये असं अशी वागणूक मिळते ॲज if तू यार तू आता जिल्ह्याचा राजा झालाय, तर ते चुकीचं आहे. बऱ्याचदा असं होतं ना की आपण एखादं पुस्तक वाचायला सुरू करताना काहीतरी एक्सपेक्टेशन्स ठेवतो. तसं मला या पुस्तकाचं कव्हर पाहून असं वाटलं होतं की हे फिक्शनल काइंड ऑफ असेल, पण ते नाही आहे. त्यामुळे मला याच्यामध्ये काय काय गोष्टी नाही आवडल्या ते मी तुम्हाला सांगते. तर पहिली गोष्ट अशी की हेच की मला असं वाटलं होतं की हे फिक्शनल असेल, पण हे जर तुम्ही वाचाल तर ॲक्च्युली तुम्हाला कळेल की ते मोटिवेशनल काइंड ऑफ कॅटेगरीमध्ये आहे. सो यू पी एस सी जर्नीमध्ये साईड बाय साईड त्याला लव्ह स्टोरीचा अँगल देऊन याला फिक्शनल बनवायचा जो लेखकाने प्रयत्न केला तो मला थोडासा नाही पटला नाही, म्हणजे गरज नव्हती असं वाटतंय. सेकंड थिंग जी मला याच्यामध्ये आवडली नाही ती अशी आहे की the way like it is ही थोडी लव्ह स्टोरी पण आहे याच्यामध्ये. तर एंजल जी याची प्रेयसी आहे लेखकाची, तर तिचा यू पी एस सीचा प्रवास कसा आहे याच्याविषयी सांगितले या पुस्तकामध्ये. पण मला असं वाटतं की यू पी एस सीमध्ये फेल्युअर खूप कॉमन आहे, म्हणजे उठता बसता सगळ्या वेळी तुम्हाला जे फेल्युअर येतं ना, तर तो एक प्रवासाची ती एक महत्त्वाची बाजू आहे जी या पुस्तकामध्ये सांगितली नाही. आणि ती कलेक्टर होते, परंतु ती कलेक्टर होताना तिला कुठल्या फेल्युअरला फेस करावं लागतं आणि त्या फेल्युअरचा तिच्या पर्सनॅलिटीवर काय परिणाम होतो. सो हे जे कॅरेक्टरायझेशनचं जे डेप्थ आहे ना ते या पुस्तकामध्ये थोडंसं कमी आहे. सो I expected की जेव्हा एखादी व्यक्ती कोणीतरी सक्सेसफुल बनते की ती तिचं इंटरनल जर्नी पण एक असते की जी तिला स्ट्रॉंग बनवते, ते या पुस्तकामध्ये नाही आहे. तिसरी या पुस्तकातली मला न आवडलेली गोष्ट जी आहे यातली ती अशी आहे की यातल्या कथेला दिशा नाही आहे, त्याच्यामुळं जो कॉन्टेंट आहे त्याला पण दिशा नाही आहे.
काही काही कॅरेक्टर्स लेखकांनी असे मध्येच इंट्रोड्यूस केले आहेत ज्याचं बॅकग्राऊंड त्यांनी कुठेच मेन्शन केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे दोन लोकांमधलं जे कम्युनिकेशन आहे त्याच्यामध्ये फ्लुएन्सी नाही आहे किंवा त्या कम्युनिकेशनमध्ये ॲक्च्युली बेसिक तर सगळं you know philosophy, TED talk kind ऑफच आहे की जे एका पॉईंट नंतर मला थोडंसं बोर झालं होतं. बट अगेन तुम्हाला ते वाचायला आवडू शकतं, मला तर नाही आवडलं. मग हे पुस्तक नेमकं कोण वाचलं पाहिजे? तर नंबर एक, जे यू पी एस सी जर्नीच्या दरम्यान आहेत कुठेतरी, तर त्यांनी हे पुस्तक डेफिनेटली वाचायला पाहिजे, तुमचे डोळे उघडतील. दुसरं म्हणजे जे यू पी एस सी करण्याचा विचार करत आहेत त्या पालकांनी सुद्धा हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि मुलांनी तर ऑब्व्हियसली वाचलंच पाहिजे. त्याच्यानंतर माझ्यासारखे लोक ज्यांना जस्ट वाचायची आवड आहे म्हणून त्यांनी वाचलं पाहिजे. आणि कोण नाही वाचलं पाहिजे तर ज्यांना रियालिटी चेक आवडत नाही, ज्यांना वास्तविक जगात न राहता स्वप्नांच्याच जगात राहायला आवडतं, त्यांनी हे पुस्तक नका वाचू मित्रांनो, तुमचं स्वप्न भंग होईल. ठीक आहे. सो हा होता आपला कलेक्टर साहिबा या पुस्तकाचा रिव्ह्यू व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, त्यांना पण थोडंसं नॉलेज वाढेल त्यांचं या व्हिडिओमुळे. तुम्हाला अशा अजून कुठल्या पुस्तकांची रिव्ह्यू व्हिडिओज ऐकायला आवडतील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि या पुस्तकाला इंस्टाग्राम चॅनलवर खूप सुंदर प्रतिसाद मिळाला होता, मला you know मिलियनमध्ये व्ह्यूज आले होते, म्हणून मी याच्यावरती एक लॉंग शॉर्ट व्हिडिओ मला बनवायचाच होता. तर I hope you enjoyed watching this video. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.